हे आहे शारदा देवी मंदिर. महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यामधील मुंबई गोवा हायवेपासून साधारण चिपळूणपासून 30 ते 35 किलोमीटर अंतरावरती तुरंबव नावाचं गाव आहे. तिथे शारदा देवीचं मोठं प्रशस्त मंदिर आहे. ज्यांना अनेक वर्ष विवाह होऊन संतती प्राप्त झाली नाही आणि संतती होण्याची इच्छा आहे, अशांसाठी शारदा देवी मंदिरातील ही देवी म्हणजे वरदायिनीच आहे. नवरात्राच्या काळामध्ये ते भव्य प्रमाणामध्ये शारदोत्सव सुरू असतो. ह्या मंदिरातील शारदा देवीची आणि येणाऱ्या दसरगौरीची ओटी भरली जाते संतती प्राप्तीसाठी, पण तिची एक विशिष्ट पद्धत आहे. ही कोणती पद्धत आहे याविषयीची पूर्ण माहिती मी मेसेजच्या कॉमेंटमध्ये आणि त्रिकोणाचं जे चिन्ह आहे तिथे दिलेले आहे, तिथे क्लिक करून पूर्ण व्हिडिओ पहा.